muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय दाखवणार आहे तर आपण आज ते इकडे पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तारा ही नाश्ता बघून खूप कंटाळते आणि लगेचच ती उठून खोलीमध्ये घेऊन जायचा प्रयत्न करत असते. तर रमा ही तिला अडवते आणि म्हणते, जर तुला नाश्ता करायचा असेल तर इकडेच कर, नाहीतर नाही केलास तरी चालेल. तिकडे बसलेला अक्षय मात्र हे सगळं पाहत असतो, पण काहीच बोलत नाही, कारण त्याला माहिती असतं की न रमा ही ही अगदी बरोबर वागतीये, म्हणूनच अक्षय पण तिला काहीच बोलत नाही. मालविका मात्र वेगवेगळे चेहऱ्याचे एक्सप्रेशन करून सगळं बघत असते. तर तिकडे आजीला हे सगळं पाहून बरं वाटतं, कारण तिला पण माहिती असतं की रमा हे सगळं जे काय करते ते खूप बरोबर करते, मुलांना शिस्त लागलीच पाहिजे. तारा ही परत येऊन तिकडं बसते. तिला भूक लागलेली असते म्हणून ती लगेचच सगळ्यांसोबत नाश्ता करायला घेते. सगळेजण हे नाश्ता करतच असतात. इतक्यातच आरोहीचा बेडरूममधून आवाज येतो. तर अक्षय हा लगेचच उठतो, आरोहीला बेडरूममधून आणायला जातो. तो लगेचच बेडरूममध्ये जातो आणि आरोहीला बेडरूममधून बाहेर घेऊन येतो. आरोही मात्र ही झोपेतच बडबडत असते, काही ना काही वेगवेगळे शब्द तिच्या तोंडात चालू असतात. तर हे सगळे शब्द ऐकून मात्र पार्थ शॉक होतो, कारण हे सगळे शब्द पार्थमुळेच तिला सवय लागलेली असते. लगेचच हा अक्षय तिला शांत करत असतो आणि बोलत असतो, आजकालची मुलं ही काहीही शब्द वापरतात म्हणून, आणि हसायला लागतो. तर लगेचच रमा ही अक्षयला बोलते की सारखा सारखा फोन वापरल्यामुळे हे सगळे शब्द तिच्या तोंडात आहेत. सतत सतत गेम खेळत असते आणि त्या गेममधून हे सगळ्या गोष्टी होत आहेत आणि झोपेत पण ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जात आहेत म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टीच तर मात्र हे सगळं पाहतच असते, कारण आजीला पण ह्या सगळ्या गोष्टी काय फारशा आवडत नाही. लगेचच अक्षय हा मात्र आरोहीला उठवायला लागतो. आरोही ही उठते आणि अक्षयला पाहते. सोबतच आरोही ही लगेचच तिचे डोळे उघडते आणि तिच्या बाबाला पाहते. तिच्या बाबाला पाहून ती मात्र खूप खुश होते आणि लगेचच तिला मिठी मारते. लगेचच अक्षय हा मात्र आरोहीला बोलतो की आरोही चल आता पटकनच ब्रेकफास्ट करून घे. आणि लगेचच रमा ही मात्र तिकडे असते आणि ती सगळ्यांना बोलते की आपण सगळ्यांनीच फोन हा कमी यूज केला पाहिजे. इतक्यातच इरावती आत्या ही बाहेर येते आणि तिला पाहून आरोही ही खूप जोरात ओरडते, डचकते आणि तिच्या आजीला जाऊन बिलगते.
ती घाबरते आणि ती तिच्या आत्याला बोलते की आत्या काय झालंय तुला, तू अशी का दिसतीयस, मला खूप भीती वाटते तुला पाहून, तू जा इथून, मला नाही बघायचंय तुझा चेहरा खूप भूतासारखा दिसतोय म्हणून. तर लगेचच आत्या अगं काय झालं तुला म्हणून लगेचच तारा ही आत्याला फोन देते आणि तिचा चेहरा हा फोनमध्ये बघायला सांगते. तर आत्या लगेचच हा तिचा चेहरा फोनमध्ये पाहते आणि विचार करते की नक्की हे काय झालंय म्हणून मला. तर लगेचच आरोही ही मात्र घाबरलेली असते. तर तिची आई म्हणजेच रमा ही तिला समजावते की जर तू पण फोन आता इतका वापर केलास तर तुझे पण डोळ्यांखालती असं काळं होईल. इरावती आत्या कशा या सतत फोनवर असतात, सतत काही ना काहीतरी फोनवर बघत असतात, कॉलवर असतात, त्यांचं काम सतत काही ना काहीतरी फोनवरतीच असतं, म्हणूनच त्यांचे डोळे आज असे झाले आहेत. उद्या जर तू पण फोनवरती इतकाच वापर करशील, इतकाच फोन घेशील तर तुझे डोळे पण असेच होशील म्हणून. तर लगेचच आरोही ही मात्र घाबरते आणि ती धावत धावत उठते आणि ती लगेचच तिच्या पार्थदादाकडे जाते आणि त्याला बोलते की मला नको देऊस तू आजपासून तुझा फोन, तुझा फोन हा तूच ठेव, मला नाही पाहिजे फोन, मला पण माझे डोळे असे नाही करायचे आहेत म्हणून. असं म्हणून ती फोन पार्थदादाला घ्यायला सांगते. अर्धा मात्र तिथे बसून हसत असते, आरोहीचं सगळं बोलणं ऐकत असते. तारा ही तर बोरिंग चेहरा करून बसलेली असते. पण अक्षय हा मात्र तिला समजवतो की जर तुला तुझे डोळे छान ठेवायचे असतील, तब्येत बिघडून घ्यायची नसेल तर मग तू फोन नाही वापरायचास, आणि जर तब्येत बिघडून घ्यायची असेल तर तुला हवा तितका फोन वापर, आम्ही तुला अजिबातच त्रास नाही देणार. तर लगेचच आरोही ही मात्र बोलते की नाही नाही, मी आजपासून अजिबातच गेम नाही खेळणार. लगेचच तारा उठते आणि तिला बोलते चल आरोही आपण फ्रेश व्हायला जाऊया. तर अक्षय हा रमाचं कौतुक करतो, तिला बोलतो की खरंच खूप उत्तम आयडिया होती म्हणून, आणि ही आयडिया आज मात्र वर्क झाली. त्यासोबतच अक्षय हा तिला बोलतो की ह्याच्या पुढं पण आता असंच काहीतरी करावं लागेल ज्यानी या मुलं सुधारतील, आणि तिला छान असा इशारा करून सांगतो. लगेचच रमा ही मात्र तिला पाहून बोलते की मी तुम्हाला बोलले होते ना की तुमचं हसू हे तुम्हाला कधीच हसण्यालायकच ठेवणार नाही. इथे दुसरीकडे अक्षय हा स्वतःच्या कपड्यांना इस्त्री करत असतो. इस्त्री करत करत तो त्याचं आवडतंच कधी तू हे गाणं गुणगुणत असतो. तो जेव्हा हे गाणं गुणगुणत असतो लगेचच इतक्यात खोलीमध्ये आजी येते. त्याला पाहते की तो गाणं गुणगुणतोय, खूप खुश आहे आणि कामं करतोय त्याचं. लगेचच अक्षय हा मात्र आजीला पाहतो आणि तिला बोलतो की आजी तू इकडे काय झालं, बोल ना, काही काम होतं का? तर लगेचच आजी ही लगेचच कुठलाही विचार न करता रमाचा विषय काढते.
आजी ही अक्षयला सांगते की बाळा हे बघ, तू रमाला इथे घेऊन आलायस म्हणजे नक्कीच काहीतरी कारण आहे. हे बघ, रमानी किती सहजपणे सगळ्या गोष्टी सावरल्या, तिने ती सहजपणे सगळ्या गोष्टींना नीट रिंगट ठेवलं. रमामुळे आज हे घर मला थोडंसं तरी घरासारखं वाटतंय म्हणून, नाहीतर आपली सगळी मुळे हे बिघडत चालली होती, त्यांना त्यांचा मार्ग हा सापडत नव्हता. पण जर रमा इकडे थांबली तर ते सगळेजण चांगल्या मार्गाला लागतील आणि चांगलं काय वाईट काय हे त्यांनासुद्धा समजू लागेल. त्यासोबतच आजी ही मात्र अक्षयला सांगते की तू रमाला नको जाऊन देऊस परत. हे बघ, घर सावरायला नेमकी ही बाईच लागते. मी पण एक बाई होते आणि मला असं वाटतंय की रमा चौपट पटीने चांगलं हे घर चालवेल. मला माझ्या चुकीची आज जाणीव झाली. मी तेव्हा जे सोनं होते त्याला कचरा समजून बसले आणि आज तेच सोनं माझ्या घराला घरपण देत आहे. हे बोलूनच आजी हे अक्षयला समजवायचा प्रयत्न करते. इकडे दुसरीकडे मात्र मालविका आणि इर इरावती आत्या हे त्याच्या डोळ्याखालचं जे काळं आहे ते मात्र पुसायचा प्रयत्न करत असतात, पण ते डोळ्याखालचं काळं काय मात्र जातच नाही. मालविका ही मात्र इरावतीला बोलते, कुंभकर्णासारखं झोपला होता का हो तुम्ही? तुमच्या डोळ्याखालती काळं लागोस तर तुम्ही काय करत होता आणि नेमकं हे काळं लावलं तरी कुणी तुमच्या डोळ्याला? तर लगेचच मी लावलं म्हणून असा आवाज येतो. तर इतक्यातच रमा ही मात्र इरावतीच्या खोलीमध्ये येते आणि बोलते की इरावती आत्तीच्या डोळ्याच्या खाली काळं हे मी लावलं आहे म्हणून. तर लगेचच मालविका ही बोलते, अहो हे काय पद्धत झाली, हे असं कुणी वागतं का म्हणून. तर लगेचच मालविकाला रमा बोलते, तू गेलीस तरी चालेल मला, असं म्हणून मालविका निघून जाते. तर लगेचच इरावती ही मात्र चिडूनच रमाचे गाल धरते, जोरात तो गाल दाबायचा प्रयत्न करते. तर लगेचच रमा ही इरावतीचा हात पकडते आणि लगेचच तिच्या पाठीमागे मुरगळते आणि लगेचच रमा ही इरावतीला बोलते की आता मी तू जुनीवाली रमा नाही राहिले की तुमच्या सगळ्या गोष्टी या सहन करून घेईल. आता मी बदलली आहे आणि हा बदल मात्र तुम्हाला ॲक्सेप्ट करावाच लागेल, कारण तुम्ही घरातल्या सगळ्या मुलांना बिघडवायचा प्रयत्न करतात आणि मी ते बघत राहील असं तुम्ही अजिबातच समजू नका. तर लगेचच इरावती म्हणते की बघूया की कोण जिंकतं म्हणून, कारण जर प्रतिस्पर्धी हा जर एकदम कठोर असला आणि आपल्याच मुकाबल्याचा असला तर मात्र कॉम्पिटिशन जिंकायला हे कुणाला पण आवडतंच म्हणून. आणि ती रमाला सांगते की तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की ही जी तुझी शर्यत आहे ती माझ्यासोबत आहे, म्हणून तू ह्याच्यात जिंकशील हे मात्र तू स्वतःलाच कधी वाटू देऊ नको म्हणून. तर लगेचच रमा ही पण ती त्यांची कॉम्पिटिशन किंवा त्यांची जी पैज आहे ती स्वीकारते. तर इकडे दुसरीकडे अक्षयची जी नोकर आहे ती मात्र रमाचे सगळे कपडे हे कपाटात लावत असते. लगेचच रमा ही मात्र तिला विचारते की अहो हे माझं कपाट नाही आहे किंवा ही पण माझी खोली नाही आहे. तर लगेचच ती सांगते रमाला की अहो पण अक्षयनीच जी सगळे कपडे या कपाटात ठेवायला लावलेत आणि तुम्हाला आजपासून याच खोलीमध्ये थांबायला सांगितलं आहे. तर लगेचच तिकडे अक्षय येतो आणि हा तो मडकं घेऊन आलेला असतो. तर लगेचच अक्षय सांगतो की ह्या मडक्यातच त्या तुमच्या मालकिनींना पाणी द्या, त्यांना ह्याच्यातूनच पाणी प्यायची सवय आहे म्हणून. रमा मात्र तिकडे लपलेली असते आणि मात्र त्याचं सगळं बोलणं हे ऐकत असते. लगेचच अक्षयचं लक्ष हे खाली जातं. तर तो हळूहळू दबक्या पावलांनी पुढे पुढे चालत येतो. तो पाहतो की तिकडे रमाच आहे आतमध्ये म्हणून. तर तो तिला तिच्या घरातल्या मोलकरीणला इशारा करतो. तर ती मात्र सॉरी दादा म्हणून त्याच्या हातातलं जे ल मटकं आहे ते त्याच्या हातातून घेते आणि मात्र ते घेऊन तिकडून निघून जाते. तर दुसरीकडे रमा आणि अक्षय हे मात्र एकमेकांच्या समोर येतात आणि एकमेकांशी बोलू लागतात. तर लगेचच अक्षय मात्र तिला सांगतो की काय झालं तुम्हाला? तर मात्र रमा बोलते की तुम्हाला अजूनही काही गोष्टी आठवत आहेत हे ऐकून मला मात्र खरंच खूप छान वाटलं. तुम्हाला माहिती आहे की मला मट मडक्यातूनच पाणी प्यायला आवडतं म्हणून, आणि म्हणूनच तुम्ही ते घेऊन आलात. ह्या गोष्टीचं मला खूप बरं वाटतंय म्हणून. आणि त्यासोबतच अक्षय हा तिला सांगतो की तुम्ही थांबा इथे म्हणून. तर लगेचच रमा ही मात्र अक्षयला विचारते की थांबू हे तर तुम्ही म्हणताय, पण किती दिवस थांबू हे तुम्ही मला सांगत नाही आहात. मला सांगा तरी की मी अजून किती दिवस थांबू म्हणून. आणि त्यासोबतच अक्षय आणि रमा हे मात्र एकमेकांकडेच फक्तच पाहतच असतात. इतक्यातच अक्षय तो तिला बोलायला जातो, तर त्यातच रमाला हा साईचा कॉल येतो. अक्षय साईचा कॉल हा पाहतो आणि बोलतो, सांगा तुमच्या साईला आठवडाभर राहते म्हणून. आणि लगेचच अक्षय हा त्या खोलीच्या बाहेर निघून जातो. रमासुद्धा त्याच्या बाहेर सोबत बाहेर येते आणि तो कॉल ती मात्र पिकअप करतच नाही आणि ती फक्त अक्षयकडेच पाहतच असते. तर इकडे दुसरीकडे खोलीमध्ये मात्र तारा, मालविका आणि इरावती आत्या ह्या दोघीही कटकारस्थान करत असतात. त्या दोघीही विचार करतात की नेमकं त्या रमाशी असं काय करायचं, असं काय वागायचं तिच्याशी की ती हे घर सोडून निघून जाईल म्हणून. मी पार्थला ऑलरेडी तिची इन्फॉर्मेशन काढायला सांगितली आहे. तर लगेचच ऐरावती आत्या बोलते की तिची सगळी इन्फॉर्मेशन ही मात्र मला आधीपासूनच माहिती आहे. तर लगेचच तारा ही मात्र इरावती आत्याला बोलते, नाही, ती आपलं घर सोडल्यानंतर नेमकं तिच्यासोबत काय झालं हे मी पार्थला इन्फॉर्मेशन काढायला सांगितले आहे. तू नको काळजी करू, तो लवकरच सगळी इन्फॉर्मेशन काढेल आणि आपल्याला देईल. आपण त्यासोबतच काहीतरी असं करायला पाहिजे ज्याने की ती खरंच हे घर सोडून निघून जाईल, कारण तिचा आता आपल्या सगळ्यांनाच खूप त्रास होऊ लागला आहे आणि तो त्रास आता मी अजिबातच सहन करू शकत नाही. त्यासोबतच तारा ही मात्र चिडते आणि बोलते की ती खरंच आता खूप ओव्हर करायला लागली आहे आणि ते मला अजिबातच पचत नाही आहे. बरोबर तारा बोलते की आत्तू, तू आता काहीतरी असं ग्रॅनी आत्तू असं काहीतरी कर ज्यानी की तरी लगेचच या घराबाहेर निघून जाईल. तर लगेचच इरावती आत्या ही मात्र ताराला बोलते आणि मालविकाला बोलते की तुम्ही दोघीही माझ्यासोबत आहात हेच ऐकून मला मात्र खूप छान वाटतंय आणि खूप बरं वाटतंय म्हणून. आणि त्यासोबतच ती त्यांना thank you असं म्हणते. इतक्यातच त्या खोलीमध्ये पार्थ येतो आणि पार्थ हा इरावती आत्याला ज्यांनी त्यांनी इंटरनेटवरती जेवढी पण इन्फॉर्मेशन काढली आहे ती सगळी इन्फॉर्मेशन पार्थ हा इरावती आत्याला सांगू लागतो. तो तिला सांगतो की घर सोडल्यानंतर अण्णासाहेबांचा हा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिने त्यांना वाचवलं होतं आणि त्यासोबतच त्यांनी मग काळजीपोटी येऊन तिला सगळी त्यांची प्रॉपर्टी दिली आणि त्याचसोबतच ती आज अण्णासाहेब कर्णिकांची मा ह्याच्या प्रॉपर्टीची मालकीण झाली आहे. त्याचसोबतच तो इरावती आत्याला एक खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन देतो की गेल्या सात वर्षांमध्ये त्यांनी अजिबातच किचनमध्ये जरा पण पाऊल ठेवलं नाही आहे म्हणून. तर मालविका बोलते, हे थोडं वियर्ड नाही वाटत आहे का तुम्हाला? तर लगेचच इरावती आत्या म्हणते, वियर्ड नाही तर मात्र ही आपल्यालाच एक संधी आहे की त्या इ- रमाला या घराबाहेर कसं हाकलू शकतो आपण ते. त्यासोबतच लगेचच इरावती आत्या मात्र त्यांना सांगते की तुम्हाला कळतं आहे का की नेमकं काय आहे हे, इ- रमाला हा किचनमध्ये जायचा मला असं वाटतंय की फोबिया आहे म्हणून, म्हणूनच ती किचनमध्ये जायला अवॉइड करते. आणि त्यासोबतच ती बोलते की आपण असं काहीतरी करायचं ज्याने की तिला किचनमध्ये जावंच लागेल आणि तिला जेवण हे बनवावंच लागेल म्हणून. ते सगळं प्लॅनिंग हे सगळ्यांसोबत मिळून करते. सगळेजण मात्र विचारातच लागतात की नेमकं तिला आता किचनमध्ये पाठवायचं तरी कसं. तर लगेचच इरावती आत्या ही मात्र पार्थ आणि ताराला म्हणते की आता गणपती बसलेत आपल्या घरामध्ये, तुम्ही पण तुमच्या मित्रमैत्रिणीला बोलवा, त्यांना छान असं जेवायला वगैरे बोलवा. आरोहीच्या पण आपण मित्रमैत्रिणीला बोलूया जेवायला वगैरे आणि रमाला आपण ते सगळं जेवण बनवायला सांगूया, म्हणजे कसं तिला पण आवडत असेल ना बाप्पाची सेवा करायला, असं म्हणून ती सगळ्यांना सांगते की नेमका आता आपला पुढचा प्लॅन काय आहे ते. तारा मात्र ता पार्थ हे सगळे विचारात पडतात, पण नंतर मात्र त्यांना क्लिक होतं की नेमकं इरावती आत्या ही कशाबद्दल बोलते ते. तर लगेचच इरावती ही पण विचारात पडते की आता ह्या रमाला कसं ह्या घराबाहेर हकलायचं म्हणून. इकडे दुसरीकडे गणपती डेकोरेशनजवळ तारा ही स्वतःचं सोशल मीडिया अकाउंटवरती व्लॉगिंग करत असते. Hello guys, welcome to my channel असं सगळं म्हणून ती त्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी टाकत असते. ती जेव्हा सगळं तिचं व्लॉगिंग पूर्ण करते, ती आजी मात्र तर त्रासलेली असते. तिला असं वाटतं की नेमकं ही तारा अशी का वागते म्हणून. इतक्यातच लगेच आर्था ही तिकडे अभ्यास करत असते. ती ताराताईला बोलते की ताराताई जरा हळू बोल, मी अभ्यास करते म्हणून. लगेचच तिला तारा म्हणते, अशी बोलते जशी काय डिग्री घेऊनच पास होणार आहे म्हणून. नाही आधीच एवढा पण अभ्यास करून ॲव्हरेजच मार्क्स काढतेस आणि त्यात मला कसले म्हणतेस गं तू. तर लगेचच आजी ही मात्र तारावरती चिडते. तर लगेच तारा पण ही चिडून जाते. इतक्यातच तारा ही आजीला सांगते की गणपतीसाठी माझे मित्रमैत्रिणी येणार आहेत जेवायसाठी, मला काही माहिती नाही म्हणून. तर लगेच इतक्यात आरोहीसुद्धा बाहेर येते आणि बोलते की माझे पण फ्रेंड्स येणार आहेत जेवायला आणि मी पण माझ्या फ्रेंड्सला बोलवलं आहे जेवायला, तर जेवण हे मात्र कोण बनवणार आहे. तर लगेचच आरोही ही मात्र बोलते, माझ्या आईला येतं का खूप छान जेवण जेवण बनवता म्हणून. तर लगेचच ती तिला बोलते की तुझ्या आईला स खूप सुंदर असं जेवण बनवता येतं, ती तर सुगरण आहे, तू काळजी करू नको, तुझी आई ही खूप छान असं जेवण बनवून देईल. तर लगेचच ती रमाला बोलवते आणि तिला सांगते की आरोहीचे काही मित्रमैत्रिणी येणार आहेत जे जेवायला येणार आहेत गणपतीसाठी. तर लगेचच आरोही ही मात्र रमाला बोलते, आई प्लीज माझे खूप इच्छा आहे माझी मित्रमैत्रिणी येऊ दे म्हणून. तर लगेचच रमा ही ठीक आहे म्हणून असं सांगते आणि आजचा भाग हा इथे संपतो.